मंडळी, सुरुवातीला आपल्याला एक निवेदन आहे. मागच्या 2 आठवड्यांपासून माझ्या व्हिडिओचा रीच कमी झालाय. आता हा व्हिडिओचा रीच कसा कमी झाला मला माहित नाही, पण सातत्याने माझ्या चाहत्यांचे फोन येत आहेत, माझ्या मित्रांचे फोन येत आहेत की तुझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशनच येत नाही. अनेकांनी तर अशी तक्रार केली, आबा तुम्ही 2 आठवडे व्हिडिओ का केले नाही? वास्तविक पाहता मी रोज व्हिडिओ करतोय, एक का होईना मी व्हिडिओ टाकतोय, पण तो लोकांपर्यंत, माझ्या चाहत्यांपर्यंत, माझ्या प्रेक्षकांपर्यंत पोचतच नाहीये. त्यामुळे आपल्याला एक विनंती करतो, जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर निश्चितच तो शेअर करा, आपल्या मित्रमंडळींपर्यंत जाऊ द्या. कारण माझा व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांचे मित्रमंडळी हे देखील पूर्वी माझा व्हिडिओ नियमित बघायचे, पण आज त्यांच्याकडे नोटिफिकेशनच जात नसल्यामुळे त्यांना तो व्हिडिओ दिसत नाही. हे निवेदन संपल्यानंतर मित्रांनो, मूळ विषयाकडे वळतो. आज manojjarange यांनी राज्य सरकारला इशारा दिलेला आहे आणि या इशाऱ्यात manojjarange म्हणतात की मला राजकारणात ओढू नका. मी जर राजकारणात आलो तर सत्ताधाऱ्यांना पळता भुई थोडी होईल. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला मराठा समाजाने मोठा फटका दिला होता. मराठा समाजाने विरोधात मतदान केल्यामुळे महायुतीचे उमेदवार हे विजयापासून वंचित झाले होते. आहे की नाही गंमत? मित्रांनो, सुरुवातीला manojjarange म्हणतात की मला राजकारणात ओढू नका आणि नंतर लगेचच सांगतात की मी सांगितलं मराठा समाजाला की जे आरक्षणाच्या विरोधात आहेत, विशेषतः भाजप, त्यांना मतदान करू नका आणि त्यामुळे लोकांनी, मराठा समाजातल्या लोकांनी भाजपला मतदान केलं नाही. एका बाजूला जरांगे पाटील म्हणतात की मी राजकारणात नाहीये, पण दुसऱ्या बाजूला तेच जरांगे पाटील स्पष्ट करतायत की मी राजकारण केलं, लोकसभा निवडणुकीत मी राजकारण केलं, कारण लोकसभा निवडणुकीत त्यांनी स्वतःच मराठा समाजातील लोकांना सांगितलं की भाजपला मतदान करू नका. एका वेळेस दुतोंडी अशी ही भाषा आहे आणि ती भाषा manojjarange करतायत. आता याला नेमकं काय म्हणायचं?
मध्यंतरी मनोज जरांगे यांनी उपोषण केलं होतं, त्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ त्यांना जाऊन भेटलं आणि त्यानंतर मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. आता मनोज जरांगे हे राज्यभर पुन्हा सभा घेत आहेत आणि तिथे मराठा समाजाची जागृती करतोय असं ते म्हणतात. पण प्रत्यक्षात मनोज जरांगे काय करतायत? मनोज जरांगे हे राजकारण करत नाही आहेत का? कारण एका विशिष्ट पक्षाच्या विरोधात जा असं जेव्हा मनोज जरांगे सांगतात त्यावेळेस मनोज जरांगे यांचा हेतू हा राजकारणाचाच असतो. मराठा समाजाचं आंदोलन जरांगे यांनी हाती घेतलं तेव्हापासून मनोज जरांगे यांनी नेमकं काय केलं तर राजकारण केलं नाही का? जरांगे यांनी प्रत्येक वेळेस देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं, बाकी ते कोणाबद्दलही बोलत नव्हते. आणि तेव्हापासून म्हणजे जरांगे यांचं आंदोलन सुरू झालं तेव्हापासून छगन भुजबळ जे ओबीसींचे नेते आहेत त्यांनी या आंदोलनाला विरोध केला होता. पण सुरुवातीला मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्याबद्दल बोलत नव्हते. हो, बोलत नव्हते. ते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत होते. आज मनोज जरांगे हे भाजप आणि भुजबळांना लक्ष्य करतात. ठीक आहे, भुजबळांचं समजू शकतो की त्यांनी सरळ जरांगे यांना विरोधच केलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात बोलणं यात मला काही नवीन वाटत नाही. पण भाजपने मराठा आरक्षणाबाबत प्रत्येक वेळेस सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि तरीही मनोज जरांगे हे भाजपच्या विरोधातच बोलतात. तर याचं नेमकं कारण काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे केवळ आपणच नाही तर जरांगे यांनी देखील समजून घेतलं पाहिजे की याचं नेमकं कारण काय. तर भाजपच्या विरोधात प्रचार करण्यासाठी जरांगे यांना कोणीतरी आंदोलनाला बसवलं का, इथपासून सगळा प्रश्न निर्माण होतो. आणि हळूहळू त्या गोष्टी उघडकीस येत गेल्या. कधी काळी जरांगे यांचे सहकारी असलेले, साथीदार असलेले, त्यांच्यासोबत आंदोलनात असलेले त्यांचे सहकारी बाहेर पडले आणि त्यांनी तर थेट आरोप केला की जरांगे यांचं आंदोलन हे राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांच्या इशाऱ्याने. त्या विरोधात जरांगे बोलले, पण त्यात तेवढी धार नव्हती. जी धार भाजप आणि फडणवीसांच्या विरोधात बोलताना असते ती धार नव्हती. आणि तिथे हे उघडकीस झालं की जरांगे यांचा हेतू नाहीये, हेतू स्पष्ट नाहीये. आणि ते जेव्हा बाहेर आलं त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सरळ सांगून टाकलं की आम्ही आंदोलनाच्या विरोधात नाही आहोत, पण आंदोलनाचा हेतू साफ असला पाहिजे जो जरांगेंचा नाहीये. आणि त्यानंतर ते एकनाथ शिंदे असतील, ते बाजूला गेले. त्याच्या अगोदर एकनाथ शिंदे हे प्रत्येक वेळेस जरांगेंची समजूत काढत होते, पण हे सगळं घडलं आणि एकनाथ शिंदे बाजूला गेले. जरांगेंच्या संपूर्ण आंदोलनाची SIT चौकशी झाली, सुरू आहे, अजूनही सुरू आहे, त्याचा निकाल काय लागला माहित नाही. पण एकंदरीत काय तर जरांगे मराठा आरक्षणाच्या आड हे अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या आंदोलनच करत, राजकारण करत होते आंदोलनाच्या माध्यमातून. आणि हे सगळं होत असताना ज्या वेळेस जरांगे म्हणतात की मला राजकारणात ओढू नका, त्यावेळेस हसायचं की रडायचं हाच प्रश्न निर्माण होतो. कारण अगोदरच जरांगे हे राजकारण करतायत आणि हे काही लपून राहिलेलं नाही. जरांगे यांनी मराठा समाजाच्या बाजूने जे काही आंदोलन केलं त्याचे पडसाद काय उमटतायत मित्रांनो, त्याचे पडसाद भयंकर उमटताना दिसतायत. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, अंतरावली सराटी येथील लहान मुलींचा तो व्हिडिओ होता. चौथी पाचवीत शिकणाऱ्या त्या मुली होत्या आणि त्या मुली सांगत होत्या, त्या ओबीसी मुली होत्या, त्या सांगत होत्या की आता मराठा मुली आमच्या सोबत बोलत नाहीत, आमच्या सोबत बसत नाहीत, पूर्वी आम्ही एकत्र बसायचो, जेवायचो. हा व्हिडिओ काय सांगत होता मित्रा? हा व्हिडिओ सांगत होता ही आरक्षणाची आग ही समाजाच्या कुठपर्यंत, मुळापर्यंत आता झिरपली आहे आणि खऱ्या अर्थाने सामाजिक फूट पडायला सुरुवात झालेली आहे. जरांगे सगळे सोयरे कुणबी यामधून आरक्षण, कुणबी मधून आरक्षण द्या, सगळे सोयऱ्यांचा निकाल लावा असं सांगतायत. पण हे करताना कुठेतरी आपण ओबीसींवर अन्याय करतो हे मात्र जरांगेंना वाटत नाहीये. असो, त्याबद्दल तज्ज्ञ नेमलेले आहेत, ते सगळं बघतायत. सरकार ही सकारात्मक आहे आणि आतापर्यंत काही प्रमाणपत्र ही दिलेली आहेत. असं असताना जरांगे अडून आहेत, सगळ्या सोयऱ्यांना पण द्या म्हणून सांगतायत, हे काय आहे? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो की ज्यावेळेस निवडणुका जवळ येतात त्यावेळेसच जरांगे यांचं आंदोलन का वाढतं, ते पुन्हा का उपोषणाला बसतात, हाही प्रश्न आहे. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कुठे दिशादर्शक आहेत, तर जरांगे हे राजकारण करतायत याकडे दिशादर्शक आहेत. मंडळी, या गोष्टी स्पष्टपणे मांडाव्या लागतात आणि त्यामुळे जरांगे म्हणतात की मला राजकारणात ओढू नका, यात किती तथ्य आहे. ते अगोदरच राजकारणात आलेले आहेत आणि म्हणून मित्रांनो आज परिस्थिती अशी आहे की अंतरावली सराटीमध्ये देखील त्या लोकांनी, तिकडच्या स्थानिक लोकांनी सांगितलं की जरांगेंनी इथे आंदोलन करू नये आता.
हळूहळू हे आंदोलन कुठल्या दिशेला जात आहे आणि मराठा समाज या आंदोलनापासून कसा लांब चाललाय हेही त्यातून उघडकीस आहे. वाईट वाटतं मित्रांनो, ज्यावेळेस एखाद्या चांगल्या हेतूसाठी तुम्ही आंदोलन करता, समाजातली गोरगरीब तुमच्या सोबत येतात, पण तुमचा हेतू मात्र वेगळा असतो, त्यावेळेस खरंच वाईट वाटतं. असो, manojjarange यांना लवकरच सुबुद्धी सुचेल अशी अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.